नमस्कार, इन्फो प्लस मराठीमध्ये सगळ्यांचं स्वागत, जिथे आपण माहिती, विश्लेषण आणि महत्त्वाच्या विषयांवर बोलतो.
नमस्कार.
आजचा विषय खरं तर थोडासा धक्कादायक आणि विचार करायला लावणारा आहे. अभिनेत्री शेफाली जरीवाला यांचं नुकतंच म्हणजे 27 जूनला वयाच्या 42व्या वर्षी कार्डियाक अरेस्टने निधन झालं.
हो, ही बातमी ऐकून खरंच अनेकांना धक्का बसला. रात्री त्यांची प्रकृती अचानक बिघडली आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्याआधीच म्हणजे वेळ निघून गेली होती.
आणि ही केवळ एक घटना नाहीये, बरोबर? म्हणजे असं वाटतं की हा एक व्यापक प्रश्न आहे, विशेषतः तरुणाईमध्ये.
अगदी. हे चिंताजनक आहे की भारतात साधारण 25 ते 45 वयोगटातल्या तरुण लोकांमध्ये कार्डियाक अरेस्टचं प्रमाण वाढताना दिसतंय.
पण इतक्या तरुण आणि म्हणजे शेफाली तर एकदम फिट दिसायच्या, असं का व्हावं? काय कारणं असू शकतात यामागे?
हो ना, अनेक कारणं आहेत खरं तर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजकालची आपली जीवनशैली, प्रचंड मानसिक ताण, स्ट्रेस, कामाचा दबाव, स्पर्धा, सततची धावपळ. बरोबर. याचा थेट परिणाम आपल्या हृदयावर होतो. स्ट्रेसमुळे बीपी वाढतो, हृदयाचे ठोके अनियमित होतात.
आणि शारीरिक हालचालींचं काय? म्हणजे बैठे काम वगैरे?
तो पण एक मोठा मुद्दा आहे. व्यायामाचा अभाव किंवा तासानतास एका जागी बसून काम करणं, मग लठ्ठपणा वाढतो. आणि खाण्यापिण्याच्या सवयी, जंक फूड, तेलकट पदार्थ याने कोलेस्ट्रॉल वाढतं, रक्तवाहिन्यांवर परिणाम होतो.
म्हणजे हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे.
अगदी. आणि यात भर पडते ती व्यसनांची. धूम्रपान, मद्यपान, अंमली पदार्थ हे पण धोका वाढवतात.
धूम्रपानाचा काय परिणाम होतो?
धूम्रपानामुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, म्हणजे अरुंद होतात आणि ब्लड प्रेशर वाढतं. अतिमद्यपानाने हृदयाचे स्नायू कमजोर होऊ शकतात.
आणि झोप? आजकाल अनेकांची झोप पण अपुरी असते.
बरोबर. रात्री 7-8 तास शांत झोप आवश्यक आहे. ती न मिळाल्यास शरीराला आराम मिळत नाही, दुरुस्ती होत नाही आणि तणाव अजून वाढतो.
अच्छा. आणि आणखी एक गोष्ट, काही जण अचानक खूप जास्त व्यायाम करतात, त्याचाही परिणाम होतो का?
जास्त व्यायाम करतात ते सुद्धा हृदयावर अचानक ताण आणू शकतं.
म्हणजे हे सगळं ऐकल्यावर काही अलीकडची उदाहरणं आठवतात, जसं की पुनीत राजकुमार. ते तर फिटनेससाठी खूप ओळखले जायचे.
हो, जिमनंतरच त्यांना त्रास झाला होता. सिद्धार्थ शुक्ला, त्यांचं तर झोपेतच निधन झालं. गायक के के, त्यांना शो नंतर अस्वस्थ वाटू लागलं. राजू श्रीवास्तव ते ट्रेडमिलवरच कोसळले होते आणि दीपेश भान क्रिकेट खेळताना.
बापरे, म्हणजे ही लिस्ट वाढतच चाललीय असं दिसतंय. वय 40, 45, 50.
हो, त्यामुळे वय किंवा बाहेरून दिसणारी फिटनेस यावर पूर्णपणे अवलंबून राहता येत नाही.
आपण हे शब्द खूप ऐकतो, heart attack आणि cardiac arrest. यात नेमका फरक काय आहे? कारण अनेकदा लोक गोंधळतात.
हां, चांगला प्रश्न आहे. हे समजून घेणं महत्वाचं आहे. heart attack म्हणजे काय, तर हृदयाला रक्त पोचवणारी जी धमनी असते तिच्यात अडथळा येतो, ब्लॉकेज. त्यामुळे हृदयाच्या स्नायूंच्या एका भागाला रक्त मिळत नाही आणि तो भाग निकामी होतो.
पण कार्डियाक अरेस्टमध्ये हृदयाची इलेक्ट्रिकल सिस्टीमच अचानक बंद पडते.
म्हणजे हृदय पंप करणंच थांबवतं.
अगदी. हृदय धडधडणंच थांबतं. त्यामुळे मेंदू आणि इतर महत्त्वाच्या अवयवांना रक्तपुरवठा क्षणात बंद होतो. हा जास्त धोकादायक असतो आणि यात मृत्यूचा धोका तात्काळ असतो.
अच्छा, म्हणजे याची पूर्वकल्पना तपासणीत येईल असं नाही?
नेहमीच येईल असं नाही. heart attack नंतरही cardiac arrest येऊ शकतो. पण मुळात या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. कार्डियाक अरेस्टची स्पष्ट लक्षणं आधी दिसतीलच असं नाही.
हे सगळं ऐकल्यावर प्रतिबंधात्मक उपायांचं महत्त्व खूप जाणवतंय. काय करता येईल?
सगळ्यात महत्त्वाचं, नियमित आरोग्य तपासणी, विशेषतः वयाच्या 30शीनंतर. BP, sugar, cholesterol levels नियमित तपासायला हवेत.
आणि आहार?
संतुलित आहार. फळं, भाज्या, कडधान्य जास्त, तेलकट, तळलेले, खारट पदार्थ कमी. पुरेशी झोप, म्हणजे साधारण 7-8 तास.
आणि ताण कमी करण्यासाठी?
आवडेल तो छंद जोपासणं हे मदत करतं. व्यसनं टाळणं महत्वाचं. स्मोकिंग, अल्कोहोल पूर्णपणे बंद करणं किंवा नियंत्रणात ठेवणं आणि व्यायाम नियमित हवा, पण बेताचा, अतिरेक नको.
हो, आणि अजून एक गोष्ट, CPRची माहिती असणं किती महत्वाचे नाही का?
अगदी. कार्डिओपल्मनरी रिससिटेशन. आपत्कालीन परिस्थितीत जर कोणाला cardiac arrest आला तर CPRमुळे जीव वाचवण्याची शक्यता वाढते. हृदय पुन्हा सुरू होईपर्यंत किंवा वैद्यकीय मदत मिळेपर्यंत कृत्रिम श्वासोच्छ्वास आणि रक्ताभिसरण सुरू ठेवता येतं.
ही माहिती खरंच सगळ्यांपर्यंत पोचायला हवी.
निश्चितच.
तर एकंदरीत शेफाली जरीवाला यांचं निधन आणि हा वाढता ट्रेंड आपल्याला एक मोठा इशारा देतोय. आरोग्याला गृहीत धरू नका. तरुण वयातही धोका आहे. त्यामुळे आपल्या जीवनशैलीबद्दल आपण सजग राहणं खूप गरजेचं आहे.
हो, नक्कीच. विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा.
आजची ही चर्चा आणि माहिती तुम्हाला महत्वाची वाटली असेल तर हा एपिसोड नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी, कुटुंबासोबत शेअर करा, जेणेकरून ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल.
हो, जागरूकता वाढवणं गरजेचं आहे.
आणि अशाच माहितीपूर्ण विश्लेषणासाठी इन्फो प्लस मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका, जिथे तुम्हाला मिळेल माहिती, जनजागृती आणि विश्वासार्ह विश्लेषण. ऐकल्याबद्दल धन्यवाद. जाता जाता एक विचार सोडून जातीये. आजच्या या धावपळीच्या जगात आपण आपल्या हृदयाचं ऐकायला कधी शिकणार आहोत?